बंगल्यावर त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे आहे ते हे आका चालू होत पूर्णपणे मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार दुसरीकडून कुठे फोन करणार आणि हे जे हाड वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली अजूनही ऑपरेट करण्याला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे फोन अलाउड आहेत फोन अलाउड आहे आणि काय आहे की का या लोकांच्या गॅंग मी ऑफ अपुवासेपूर म्हणलो होतो तशा गँग्स ज्या आहेत अजून सुद्धा ऍक्टिव्हेट आहेत आका जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं चा प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात आणि आकाला फोन वरती बोलण्याची मुभा आहे जेल मधून हो बोलतात काय गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते महादेव मुंड्याच्या प्रकरणात तोच एक सातबाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले गुरव समाजाचा आहे आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी या कृषी क्रुष, माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी त्याचे हातपाय मोडले या सगळ्या प्रत्येक केस मध्ये गोठ्या घेते हा आरोपी आहे म्हणून मी नाही म्हणलं पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको केलं रे सायको कसा ठरवून अमुक घ्या अमुक तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय बापू आंधळेचा ज्या वेळेस मर्डर झाला त्यावेळेस yes. गीते हा पाठोदा तालुक्यात होता तरी सुद्धा बबन बि्तेच नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला हे असे म्हणजे हे गॅंग जे आहे बरोबर डोके चालवणार सायको किलर वगैरे नाही जे वरचा आता ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोटे आता इ सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सायको किलर वेगळे असतात सायको किलर कोणते ते रस्त्याच्या कोणीतरी झोपले विशिष्ट पद्धतीने मार हा सायको नाहीये हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली पत्र आणि आता पंधरा आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्ट चा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एस पीना कृष्णा आंधळे संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे गायब आहे पण आहेत तो आता पोलिसांचं काम आहे काय पोलिसांचं नाही त्याच्या बाबतीमध्ये सीआयडी कड तपास आहे सीआयडी कड कारण त्याच्या बाबतीत बी एस पी ला तो घ्यायचं बीडच्या पोलिसांना तो कृष्ण आंधळे सापडत नाही बीडच्या पोलिसांना ते कुठे पाहिजे आहे हजारो कोटी तीन चार हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टीस्टेटने बुडवले जिजाऊ मल्टीस्टेटने हजार बाराशे कोटी रुपये बुडवले आणखी बरेचसे आहेत नाव बी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं अशा काही मल्टीस्टेट आहेत यांनी जवळजवळ बीड जिल्ह्यात सात साडेसात हजार कोटीला झोपवला त्यातले आरोपी आम आमच्या बीड जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही हे त्या ना। दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा उघड झालेलं आहे आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रेशर केलं की काही करून ह्या लोकांना पकडा